नांदेड जिल्ह्यात पावसाने दानादान उडवली आहे रात्रीपासून नांदेड हिंगोली आणि यवतमाळ जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे या पावसामुळे मराठवाडा आणि विदर्भाच्या सीमेवरून वाहणाऱ्या पैनगंगा नदीला मोठा पूर आला आहे नदीने धोक्याची पातळी ओलांडली या पुराचे पाणी नांदेड जिल्ह्यातील माहूर जवळ असलेल्या पुलावरून वाहत असल्याने मराठवाडा आणि विदर्भाचा संपर्क तुटला आहे दोन्ही बाजूंनी वाहनांच्या रांगा लागल्या आहे नदीकाठच्या गावांनी सतर्कता बाळगावी असे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे नगरपंचायतद्वारा आम्ही गावात सर्वांना सांगितलेलं आहे आव्हान केलेलं आहे की पैनगंगा नदीच्या झोप्याची पातळी वाढलेली आहे आता पूर जाणार आहे त्या अनुषंगाने होईल तितका प्रवास टाळा घरात सुरक्षित राहा आणि इथं असणाऱ्या माहूर शहरात येणाऱ्या भाविक किंवा माहूर शहरात येणाऱ्या सर्व यात्रेकरूसाठी नगरपंचायतची टीम इथं सज्ज आहे अग्निशामक दल आणि आमचे नवनियुक्त मुख्याधिकारी शांदेसाहेब यांच्या नेतृत्वात प्रशासनाची पूर्ण टीम इथं आज तुमच्यासमोर दिसतच आहे अग्निशामक गाडी आलेली आहे माननीय तहसीलदार साहेब यांनासुद्धा फोन केलेला आहे तेही इथं पोहोचत आहे की आहे मुळे साहेब साहेब हेही इथं पोहचत आहे प्रशासनाकडून संपूर्ण दक्षतेची काळजी घेईल असं निर्देश प्रशासनानं दिलेले आहे आणि प्रशासन इथं थांबणार आहे आज सकाळी कुठल्या गाडीसाठी आणि कुणी कोण्या मार्गे निघाले होतात किनवट अमरावती किनवड अमरावती आगारकडून आपणास काही सूचना मिळाल्यात आगाराकडून ज्या ठिकाणी जास्त असेल त्या ठिकाणी म्हणून अगोदर आपण गाडी अलीकडे थांबून द्यायची सुरक्षित ठिकाणी गाडी थांबवणे असेल तिथं आम्हाला आगाराकडून देण्यात आली जवळपास किती आता महामंडळाच्या बसेस या ठिकाणी आहेत